आयुष्यात जेव्हा कधी हरल्यासारखं वाटेल ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुमच्याकडे जे काही आहे त्याचं सुद्धा तुम्ही कधी काळी स्वप्न पाहिलं होतं. काही व्यक्तीच्या आयुष्यातील स्थान फुलांच्या हारातील दोऱ्याप्रमाणे असते. त्याचे दिसणे महत्त्वाचे नाही, तर असणे महत्त्वाचे असते. जर कोणावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम झालं ना, तर समजून जा, ती व्यक्ती आता आपल्या नशिबात नाही. गरज संपली की विसरणारे खूप असतात, पण गरज नसताना सुद्धा आठवण काढणारी फक्त जिवलग मैत्रीण असते. किती बरं झालं असतं ना, रस्त्याप्रमाणेच आयुष्याच्या वाटावरही लिहिलं असतं की सावधान, पुढे धोकादायक वळण आहे. विषय तिथे सोडून द्यायचा जिथून स्वतःला त्रास होणं सुरू होतं. जीवनात श्वास आणि विश्वासाची समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. प्रत्येकाला ज्याची त्याची स्पेस दिली पाहिजे, कारण कोणाला आपलं म्हणून कोणीही आपलं होत नसतं. खऱ्या प्रेमाची भाषा अशी समजायची असते, नको येऊस म्हणताना अपेक्षा भेटीची असते. एखाद्या व्यक्तीला आयुष्यातून काढणं सोपं असतं, पण त्याच व्यक्तीला मनातून काढण्यासाठी पूर्ण आयुष्य पण कमी पडतं. आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्याला माहीत असतं. आयुष्यात आपण कोणकोणत्या गोष्टीचा सामना केलाय हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं, काय समजतं अशा गोष्टींचा आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नसतो. भावना कळतात तेच रडतात, नाहीतर खोट्यांचे चेहरे हसरेच असतात. माहिती नव्हतं वाईट वेळ आल्यावर जीवाभावाचे पण साथ सोडतील. आठवण आल्यावर हक्काने बोलता यावं एवढी नात्यात मोकळीकता असावी, अन दुराव्यातही नातं हिमतीनं पेलता यावं एवढंही नात्यात जवळीकता असावी. जीवनात फोटो काढणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण आरसा गेलेली वेळ दाखवत नाही. जेव्हा केव्हा तुम्ही निराश व्हाल तेव्हा फक्त हे लक्षात ठेवा की तुम्ही त्या लहान मुलांसाठी संपूर्ण विश्व आहात जे तुम्ही स्वतःहून निर्माण केले आहे. विचार कधी करायचा नसतो, कारण एकच तुमचं प्रेम खरं असते तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीशी कधीच लग्न केले नसते. आणि दुसरे कारण म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्यासाठी आलेल्या व्यक्तीचा काहीच दोष नसतो, मग त्याची शिक्षा त्या व्यक्तीला का द्यायचं? आणि तुमचं खरं प्रेम प्रेम असतं तर तुम्ही याचं काय जन्मात पुढच्या कितीतरी जन्मामध्ये तुमचं धाडस पण झालं नसतं दुसऱ्या कोणाशी तर लग्न करण्याचे. त्यामुळे लग्न केले ना तर तुम्ही सुखात तू राहावा आणि दुसऱ्यांना पण राहू द्यावा.
दाखवण्यापेक्षा निभावणं खूप महत्त्वाचं असतं, मग ते नातं कोणतेही असू द्या. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते अशा लोकांसोबत घालवा ज्यांना तुमच्या असल्याची जाणीव आणि महत्त्व आहे. म्हणतात, जर कोणाची आठवण तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तर समजून जा की त्यांच्या हृदयात तुम्ही आहात. आयुष्यात जेव्हा कधी हरल्यासारखं वाटेल ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुमच्याकडे जे काही आहे त्याचं सुद्धा तुम्ही कधीतरी स्वप्न पाहिलं होतं. काही व्यक्तीचे आयुष्यातील स्थान फुलांच्या हारातील दोऱ्याप्रमाणे असते. त्याचे दिसणे महत्त्वाचे नाही तर असणे महत्त्वाचे असते. जर कोणावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम झालं ना, तर समजून जा ती व्यक्ती आता आपल्या नशिबात नाही.